लाडकी बहीण योजनेच्या केवायसी साठी आता फक्त बारा दिवस उरलेले आहेत त्यामुळे आपण आता पाहणार आहोत की ही केवायसी कशी करायची शासनाने सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या केवायसी साठी काही महिलांना केवायसी करता येत नाहीये त्यामुळे आज आपण या व्हिडिओमध्ये मध्ये डिटेल्स पाहणार आहोत शासनाच्या अधिकृत वेबसाईट वर शासनाच्या अधिकृत वेबसाईट वर आपल्याला जायचे आहे आता तुम्हाला ई के वाय सी असा ऑप्शन दिसेल त्यामध्ये लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे इथे आणि कॅप्शा दिलेला आहे तो कॅप्शा बरोबर टाकायचा आहे यावर क्लिक करा आणि ओ टी पी पाठवा यावर क्लिक करा आता असं ऑप्शन येईल की ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे आधार क्रमांक टाका आता इथं हा ऑप्शन आलेला आहे आता यामध्ये तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक असेल तर तो ऍड करा आणि कॅपचा कोड करा आणि मी सहमत आहे या या क्लिक क्लिक करा OTP या बटना और क्लिक करा आणि पाठवा काही वेळातच तुम्हाला ओ टी पी जाईल आता ही ओ टी पी व्यवस्थित टाका मोबाईल तुमच्या जवळच ठेवा आता मी टाकलेला आहे आता तुम्ही बघू शकता इथे वडिलांचे नाव आहे तर तुमच्या आता हा जात प्रवर्ग आहे यामध्ये आपल्याला विशेष मागास हे सिलेक्ट करायचं तुम आहे तुमच्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीमध्ये आहे किंवा विभागात काम करत असतील तर नाही असे सांगा असतील तर आहे असं सांगा माझ्या कुटुंबातील एक विवाहित व अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहेत असा ऑप्शन आहे तिथे नाही ऍड करा आणि एक व दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकारे सक्त करा आणि सबमिट करा आता ही सक्सेसफुल झालेली आहे तुमची ए के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजनेची के वाय ची व्हिडिओ कशी वाटली ते मला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा